संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. उद्योगमंत्र्यांच्या निर्देशानुसार आष्टा वाळवा एमआयडीसीसाठी स्थळ पाहणी, शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांची माहिती. नियोजित एमआयडीसी प्रकल्प उभारणीसाठी वाळवा तालुक्यात वाळवा जुना आष्टा रस्ता परिसर व वाळवा अहिरवाडी रस्ता परिसरात शासनाकडून स्थळ पाहणी करण्यात आल्याची माहिती शिवसेना सांगली जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांनी दिली. स्थळ पाहणीसाठी प्रकल्प एमआयडीसी प्रादेशिक अधिकारी वसुंधरा जाधव, अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे, गौरव नायकवडी, पदाधिकारी उपस्थित होते. मागील आठवड्यात मुंबईत मंत्रालयात आष्टा वाळवा परिसरात एमआयडीसी प्रकल्प उभारणी संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार धैर्यशील माने यांच्या समवेत बैठक झाली होती. त्यावेळी उद्योगमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ स्थळ पाहणी करून अहवाल पाठवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आज प्रकल्पासाठी पाहणी करण्यात आली. याबाबतचा अहवाल लवकरच मंत्रालयात सादर केला जाईल. नियोजित एमआयडीसी निर्माण व्हावी, यातून या भागातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं, परिसराच्या विकासाला चालना मिळावी यासाठी पाठपुरावा करत आहेत. उद्योगमंत्र्यांनीही कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प उभा राहील, चांगले उद्योग आणायची जबाबदारी माझी असेल असे सांगितले. परिसरात एमआयडीसी झाल्यास येथून सांगली, कोल्हापूर, इस्लामपूर, कराड, पलूस, विटा शहरासाठी हे मध्यवर्ती ठिकाण बनेल. शिवाय कृष्णा नदीवर वाळवा शिरगाव पुलाचे काम पूर्ण झालं आहे, तर सुरेगाव बुर्ली पुलाचे काम अंतिम टप्प्यात आहे. या पुलांमुळे किर्लोस्कर कारखाना, रेल्वे स्टेशन, आजूबाजूचे उद्योग तसेच पलूस एमआयडीसी जवळ झाल्याचा लाभही या नवीन एमआयडीसीला होऊ शकतो. हा प्रकल्प पूर्ण होईपर्यंत पाठपुरावा थांबणार नाही. यावेळी वाळवा सरपंच संदेश कांबळे, अहिरवाडी सरपंच बाळासो यादव, पोपट आहिर, उद्योजक उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश कानडे, वैभव खोत, अमोल पडळकर, राकेश आटुबडे, गणेश माळी, दिलीप कुरणे, प्रताप शिंदे आदी आहिर, शुभम कोरे, शरद पवार, बंडा माने, महसूल विभागाचे अधिकारी, शेतकरी उपस्थित होते.